बातमी आहे Nagpur मधून. हिंगणा परिसरात सहलीच्या बसला अपघात झालाय. जखमी विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहेत. Nagpur च्या सरस्वती शाळेची ही बस असल्याची माहिती समोर येते. हिंगणा परिसरात सहलीच्या बसला अपघात झालाय. विद्यार्थी जखमी झालेत. जखमी विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहे. Nagpur मधल्या एका शाळेची बस या ठिकाणी पलटलेली आहे. बसला अपघात झालेला आहे. सहलीची ही बस असल्याची माहिती समोर येते. विद्यार्थी जखमी झालेले आहेत, त्यांना रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. हिंगणा परिसरामध्ये हा अपघात झालेला आहे. या ठिकाणी शाळेची सहलीची बस या ठिकाणी ही पलटलेली आहे. यामध्ये विद्यार्थी जखमी झालेत. Nagpur च्या सरस्वती शाळेची बस असल्याची ही माहिती सध्या समोर येते. आपण हे दृश्य पाहतो. या ठिकाणी हिंगणा परिसरात ही सहलीची बस पलटी झालेली आहे. या अपघातामध्ये विद्यार्थी जखमी झालेत. आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेत. हितेश, काय अधिकची माहिती?
बघितलं गेलं नीलम, तर हा जो अपघात आहे हा सकाळी झालेला आहे आणि या अपघातामध्ये जी बस आहे ती पलटलेली आहे आणि त्यामध्ये एक जे आहे टीचर जी आहे एक ती गंभीर जखमी आहे आणि एक विद्यार्थी गंभीर जखमी आहे आणि 10व्या वर्गातील ही विद्यार्थी होती आणि त्यामुळे ते त्यांना तातडीने जे आहे दवाखान्यात जे आहे रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे आणि पुढचा जे त्यांचा जो तपास आहे, पोलिसांकडनं जो काही तपास आहे तो देखील चालूच आहे आणि या अनुषंगाने जी प्रकृती आहे ती फारच गंभीर असल्याची प्राथमिक आपल्याला माहिती मिळत आहे नीलम.
जी धन्यवाद हितेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.